सुंदर हस्ताक्षरांच्या या शेवटच्या भागामध्ये आपलं स्वागत. आता आपण शिकणार आहोत य र ल व श नंतर स स ह ळ क्ष ज्ञ. मी पुन्हा एकदा पेन तुम्हाला दाखवतोय. पेन लक्षात आला? पहा, बोट लक्षात आली माझी. हे बोट आणि हे टेकू आहे याला आणि हा अंगठा अशा पद्धतीने मी धरतोय आणि बरोबर त्या अक्षरांकडे घेऊन जातोय तुम्हाला. य र ल व श. आता स कडे जाऊया. र काढताना आपण जी गाठ दिली होती ना ती स काढताना पहा, स स य र ल व श स ह, ह सुद्धा उचलून ठेवायचा. ळ महत्वाचा, क्ष याला सुद्धा उचलून ठेवणं खूप गरजेचं आहे. क्ष क्ष ज्ञ हा महत्वाचा भाग, ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा. आता स स ह ळ क्ष ज्ञ हे महत्वाचे अवयव आहेत, याकडं नीट लक्ष द्या. यामध्ये वेगवेगळे अक्षरं लपलेली आहेत. याचा सराव जर छानपैकी आला की तुम्ही देवनागरी लिपीच्या कॅलिग्राफीमध्ये छानपैकी कोणतीही अक्षरं कशीही बसवू शकता. आता सचा आपण सराव करूया. स पहा, स आता कॅलिग्राफीमधला स तुम्हाला दाखवतोय. हा बघा, हा स कॅलिग्राफीमधला आहे. परत देवनागरीचा स. सराव होणं गरजेचं आहे. दोन्ही सराव मी तुम्हाला देतोय. बघा, स सचा सराव मी तुम्हाला देतोय. खाली वही मात्र तुम्ही घट्ट धरली पाहिजे बरं का. वही घट्ट धरल्यानंतरच तुम्हाला अक्षरांकडे व्यवस्थितरित्या लक्ष देता येतं. हा सचा भाग लक्षात आला असेल तुम्हाला. आता स नंतर पुढचं अक्षर जे आहे ते ह आहे. ह मध्ये ड लपलेला आहे, हे नीट लक्षात घ्या. मात्र ह चा सराव नीट होणं गरजेचं आहे, कारण हस्ताक्षरामध्ये हे उठून दिसतं. ह ह मध्ये मी दोन वेळा हात उचलून ठेवतो, ते नीट पहा. हे पहा, ड चा अर्धा भाग येतो, तिथं हात उचलून मी ह कडे जातोय.
डचा आणि टचा अर्धा भाग येतो, त्यामुळं हात उचलून पुढं जातोय मी. ह खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना ह काढता येत नाही, म्हणून ह कडं त्याचे अवयव कशी वळतायत त्याकडं नीट लक्ष द्या. हचा मूळ अवयव ड आणि ट, ट आणि ड कसं लिहिताना आपण पेन फिरवतोय ते नीट लक्षात ठेवायचं. आणि मग हचा खालचा जो भाग आहे टोकदार तलवारीसारखा, तो भाग तुम्ही नीट अभ्यासा. म्हणजे ह एकदा आलं की आपण देवनागरी हस्ताक्षरामध्ये खूप छान प्रगती करू शकतो. कारण ही जी वळणावळणाची अक्षरं आहेत ती वळणावळणाची अक्षरं एकदा तुमच्या हातात बसली की तुमचा पेन व्यवस्थित चालायला लागतो, बरोबर आहे. आता हा चालणारा पेन आता ळकडं कसा वळतो बघा. ल बाळेचा क चा जो भाग होता ना क चा, तो भाग इथे येतो. मात्र इथं संयमानं तुम्हाला ळ लिहावा लागेल खाली टेकवून, बरोबर आहे. दोन्ही गाठींमध्ये समान अंतर ठेवून याच ळ पासून ओम हे अक्षर तयार होतं. ते कसं आहे पहा, हे पहा, आलं लक्षात? तुम्हाला एकदा पेन फिरवता आला की छानपैकी पुढच्या गोष्टी आपोआपच जमायला लागतात, बरोबर आहे. ळ समान अंतरावर या गाठी आल्या पाहिजेत हे नीट ध्यानात घ्या. ळ ळ ळ, लक्षात आलं? आता जाऊयात क्ष, महत्वाचा भाग. क्ष हात न उचलता देखील असा काढता येतो, मात्र एका जागी हात उचलावाच लागेल ना तुम्हाला उभं. हे पहा, पण ती गोलाई व्यवस्थित देता आली पाहिजे तुम्हाला. माझी पद्धत अशी, हे पहा, हात उचलतो आणि त्याला बरोबर त्या टोकदार भागांकडे घेऊन जातो. जिथं गाठ आहे ती गाठ व्यवस्थित बसली पाहिजे यासाठी हा प्रयत्न असतो. आणि शाई पसरणं ज्याला आपण म्हणतो ना, ते शाई पसरणं जे आहे ते महत्त्वाचं आहे. आणि शाई बरोबर समांतर पसरली पाहिजे. तीन जागी मी हात उचलतोय, कुठं कुठं उचलतो ते नीट ध्यानात घ्या. आधी वरची क्षची जी गाठ आहे त्या गाठीला हात उचलून घेतो आणि मग खालची गाठ जी आहे. आता कॅलिग्राफीमध्ये, जुन्या कॅलिग्राफीमध्ये असं करून असं पायसुद्धा मोडायचे त्याला, हाही चांगला दिसतो दिसायला, पण हा सगळा भाग सरावाचा आहे. सराव करा, मग बरोबर क्ष व्यवस्थित येईल. बरोबर आहे. आता शेवटचा भाग या सुंदर हस्ताक्षरांमधला तो ज्ञचा आहे. तो ज्ञचा बघा, ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा. ज जसं काढतो ना, ज काढत असताना जसं दोन वेळा ओढतोय आपण त्या पद्धतीनं ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा जो भाग आहे तो काढायला हरकत नाही, कारण शाई व्यवस्थित सुटली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. ज्ञ दिसला, लक्षात आला तुम्हाला? त्यानंतर ज्ञमधला वेगळा भाग म्हणजे तो असा दांडा देऊन तुम्ही जास्त वाढवू शकता कॅलिग्राफीमध्ये, पण कुठेही गॅप पडता कामा नये. गोलाई जी आहे ती गोलाई समप्रमाणात आली पाहिजे. बघा मी दुसरा प्रयोग केला, मी हात कसा फिरवतोय तो बघा, आणि प्रयोग काय होतोय तर दोन वेळा का फिरवल्यानं त्यामुळं सराव होतो आणि तिथे शाई व्यवस्थित सुटते आणि अक्षर एकदा व्यवस्थितरित्या बसलं की तुम्हाला कुठेही वळवता येतं. ध्यानात आलं? हा ज्ञ ज्ञ ज्ञानोबाचा लक्षात आलंच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं थांबूया आणि सुंदर हस्ताक्षरांच्या पुढील भागामध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.